नमस्कार, Vishwashanti Darshanमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. योद्धा संन्यासी, युवा संन्यासी स्वामी विवेकानंद विज्ञाननिष्ठेबरोबरच अध्यात्माची वाटचाल करणारे, योगाबरोबरच खेळांनाही महत्त्व देणारे, वेदांताचे मर्मज्ञ असण्याबरोबरच दीनदुःख जाणणारे स्वामी विवेकानंद. आजच्या या भागात जाणून घेणार आहोत स्वामी विवेकानंदांच्या विचारांविषयी, त्यांच्या प्रवासाविषयी. स्वामी विवेकानंदांचं विचारचिंतन, त्यांना दैवत मानणारे विश्वधर्मी डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या ध्येयभूमीत, ध्यासभूमीत आपण हे जाणून घेतो आहोत. ज्ञान, समन्वय, सहवेदना, सहिष्णुता या सगळ्यातून पुढे जर जेव्हा जाऊ त्यावेळेला विवेकानंदांचा एखादा अंश आपल्याला सापडला असं आपल्याला म्हणता येईल.
निश्चितपणे
युवा दिनाच्या निमित्ताने आणि युवकांसाठी आपण विवेकानंदांविषयी बोलतो आहोत, तर जर विवेकानंद युवकांना अनुसरायचे असतील तर सुरुवात कुठपासून करावी आणि ही वाटचाल कशी असावी?
अशी एका विशिष्ट पद्धतीने सुरुवात करावी असं म्हणावंसं वाटत नाही, पण उघड्या डोळ्यांनी समाजात हिंडावं हा पहिला भाग जो स्वामीजींनी केला परिक्रमा केल्यापासून. कुठल्याही गोष्टीवरती भाष्य करण्यापूर्वी त्या गोष्टीचं सखोल वाचन, स्वतःला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं त्याच्यात आपल्याला मिळतायत का याचा विचार आणि त्यानंतरच माणसाने तोंड उघडावं. स्वामीजी उत्तम वक्ता बनले त्याचं कारण महाविद्यालयीन काळात सुरेंद्रनाथ बॅनर्जी नावाच्या माणसांनी त्यांना पहिल्यांदा एक प्रमुख पाहुणे आलेले असताना त्यांचा परिचय करण्यासाठी उभं केलं होतं. तिथनं त्याची सुरुवात आहे. आणि त्याविषयी स्वामीजींनी लिहून ठेवलंय की काय अवस्था होती माझी, मग मला कशा पद्धतीने सुरेंद्रनाथ बॅनर्जींकडनं मार्गदर्शन मिळालं महाविद्यालयामध्ये असताना, मग नंतर इतर लोक कशी भेटत गेली आणि मग मी इतरांचं ऐकत गेलो. दुर्दैवानं झालंय असं की हल्ली आपली ऐकायची सवय गेली आहे, विशेषतः युवकांची. आपण पटकन कुठल्या तरी गोष्टीवरती भाष्य करायला उद्युक्त होतो, परत तेच व्हॉट्सअप विद्यापीठामुळे. माझं असं मत आहे, ऐकायची सवय लावाल तर तुम्हाला चांगलं बोलायची सवय लावेल. तर चांगलं ऐकायची सवय लावणं, उत्तम वाचनाची सवय लावणं, कुठल्याही गुगल विकिपीडियावरती न जाता पुस्तकामधनं जे लिखित स्वरूपात उत्तम शुद्ध ज्ञान आहे ते वाचून मिळवणं आणि मग त्याचा वापर कर्मयोगात करणं हा महत्वाचा भाग असं म्हणावं असं वाटतं.
कार्यक्रमाच्या या अंतिम टप्प्याकडे येताना भारत आणि भारतातला युवा याच्याविषयीच्या स्वामी विवेकानंदांच्या अपेक्षा काय होत्या?
अगदी खरं सांगायचं तर स्वातंत्र्य हा विषय घेऊन मगाशी मी म्हटलं तसं काही स्वामीजींनी काम केलं नाही, पण त्यांचं असं म्हणणं होतं की कुणीही स्थापक नसलेला आणि तरीही व्यापक विचार असणारा असा जो हिंदू धर्म आहे तो हिंदू धर्म आचरणात आणण्यासाठी युवकांनी काम केलं पाहिजे.
आणि सांगितलं तर आज आश्चर्य वाटेल, बहुतेक लोक अगदी कराड सर सुद्धा त्यांच्या व्याख्येविषयी सांगतात की बाबा मला देवासमोर मूर्तीसमोर ध्यानमग्न बसलेल्या तरुणापेक्षा फुटबॉलच्या मैदानावरती पळणारी 100 मुलं दिलीत की ज्यांचे मसल अत्यंत स्ट्रॉंग आहेत, ज्यांची मनं अत्यंत कणखर आहेत आणि ज्यांची बुद्धी अत्यंत तेज आहे, तर मी हा देश बदलवू शकेन असं स्वामीजी म्हणायचे. तर त्याचं एकमेव कारण असं आहे, लहानपणी स्वामीजींचं सगळ्यात आवडतं दैवत होतं रामभक्त हनुमान. आणि त्याविषयीचा एक सुंदर किस्सा त्यांच्या आईनी लिहून ठेवलेला आहे देवींनी. त्यांनी असं म्हणलंय की लहानपणी बिलेला चांगले संस्कार व्हावेत म्हणून आमच्या जवळ एक हनुमानाचं मंदिर होतं, तिथं हनुमान जन्माच्या निमित्ताने कीर्तन प्रवचन असायची. तर मी शाळेत आल्यावर बिलेला तिथे पाठवायचं की बिले जा, आणि बिलेलाही आवडायचं गोष्टी ऐकायला. पण म्हणे असं लक्षात आलं एक दिवस त्याला पाठवलेलं असताना एक वर्षी की बिले संपलं तरी प्रवचन येत नाही, 2-2.5 तासांनी येतो आणि अत्यंत असा दुर्मुखलेला चेहरा, पडलेली नजर. आईने विचारावं काय झालं बिले, कोणी रागवलं का, मारलं का, तुला काही लागलं का, भूक लागली का, तू का असा आहेस? काही नाही, एवढंच म्हणायचं आणि बसून राहायचा. नंतर नंतर तिच्या लक्षात आलं तो खूप उशिराने अंधार पडल्यावरती येतोय. मग तिने <laughs> वडिलांना सांगितलं की मी उद्या जरा जाऊन बघणार आहे हा बिले नक्की काय करतोय, जातो का नाही प्रवचनाला. म्हणून त्याला सोडलं आणि त्याचा पाठलाग करत आई तिकडे गेली. बघितलं तर काही नाही, तो खरंच मंडपात गेला, सगळ्यात पुढे जाऊन ती जिथं प्रवचनकार बसायचं त्यांच्या समोर जाऊन आत बसला. प्रवचन वेळेत संपलं ठरल्याप्रमाणे, काय 40 मिनिटं असेल, 50 मिनिटं असेल. तिथनं बिले उठला, पण घराच्या दिशेने न येता घराच्या विरुद्ध शहराच्या बाहेरच्या दिशेने गावाच्या चालायला लागला. आईला कळेना हा चाललाय कुठं एवढा लहान मुलगा असा. बघितलं तर तो गावाबाहेर पडला, एका शेतात गेला आणि तिथे केळीची बाग होती. त्याच्यात जिथं घड जास्त लागले होते असं झाड त्यांनी बघितलं, एक दगड सरकवत आणला, तो खाली ठेवला. आता म्हणली काय करतंय हे छपून बघत होती आई, तर काय नाही, त्या दगडावर बसून राहिला, इकडं बघ तिकडं बघ, कोणाची तरी वाट बघितल्यासारखं. बराच वेळ झाला, अंधार पडला, तेव्हा निराशेने उठला, असे पाय झटकतो लहान मुलगा तसा झटकला आणि हळूहळू हळूहळू चालत घरी आला. आईनी त्याला काही हे कळू नये आपण बघितलंय हे न दाखवता पटकन मधला खुशकीचा मार्ग पकडला आणि आई लवकर घरात येऊन शांतपणे बसून राहिली. तिने सगळं पाहिलं होतं काय झालंय. पुन्हा नेहमीप्रमाणे बिले तोंड पाडून आलेला. आईने विचारलं, बिले काय झालं आज सांग बरं मला, गेले 4 दिवस बघतीये, रोज तू चेहरा पाडून येतोयस, इतक्या उशिराने येतोयस, अंधार पडल्यावरती काय होतंय काय नक्की मला सांग. आज तू मला सांगितलं नाहीस ना तर मी अन्न ग्रहण करणार नाही. हा आईचा अगदी परवलीचा हे असतो ना. बिले लागला रडायला. आई म्हणली रडतोयस कशाला, सांग ना काय झालं.
तर तो म्हणला, आई पहिल्या दिवशी प्रवचनात त्या कीर्तनकारांनी असं सांगितलं, प्रवचन करणाऱ्या बुवांनी, की हनुमान हा सप्त चिरंजीवांपैकी एक आहे, म्हणजे तो आजही जिवंत आहे. आई म्हणली हो आहेत, सप्त चिरंजीवांपैकी आहे, आणि हनुमानाला केळी फार आवडतात, म्हणून मी रोज केळीच्या बागेत जाऊन बसतोय, पण तो हनुमान काही येत नाही म्हणले मला दर्शन द्यायला. आता लहान मुलाची समजूत काढणं हे खूप अवघड असतं. पण आईनी बिलेला जवळ घेतलं, मांडीवर घेतलं आणि म्हणली, तू कथा ऐकतोस ना सगळी? हो. मग मला सांग, मारुती कोण आहे? म्हणली कोण आहे म्हणजे काय? तो कोण आहे? तो राम भक्त आहे ना, म्हणजे रामाचा सेवक आहे. तर बिले म्हणला हो, तो रामाचा सेवक आहे. म्हणजे रामाने एखादं काम सांगितलं तर आधी त्याला ते काम करायला पाहिजे का? नाही नाही, मी नाही काम करत, मला केळी खायची आहेत म्हणून तो जाईल. बिलेला पटलं, म्हणला बरोबर आहे. म्हणे त्याला रामाने काम सांगितलं असेल, ते सोडून तो केळी खायला येईल का तुला भेटावं म्हणून? आपण एक काम करावं, आपण आपलं विहित कार्य करत राहावं, त्यासाठी दुसरीकडे जाऊ नये.
हं.
वेळ येईल आणि मला ज्या दिवशी कळेल की आज रामाने काम सांगितलेलं नाही, हनुमान केळी खायला येणार आहे, त्या दिवशी मी तुला बागेत पाठवीन, तोपर्यंत तू तुझं काम करत राहा जसा तो रामभक्त त्याचं काम करतोय.
हं.
आणि हे स्वामीजींना लहानपणापासून या पद्धतीने बिंबवलं गेलं होतं.
हं.
त्यामुळे त्या हनुमानाचं प्रचंड शरीर महाकाय, त्याची ती सगळी अशी स्नायूंनी अतिशय भरदार दिसणारी शरीरयष्टी, हे त्यांचं भयंकर आकर्षण होतं. स्वामीजी काही कधी तसले नव्हते. हजारो रोगांमुळे स्वामीजींना मुळातच मधुमेहापासून सगळे रोग होते, पण तरीही स्वामीजींचं काय मत होतं की बाबा कणखर शरीर असलंच पाहिजे, अत्यंत चंचल वृत्ती नसणारं स्थिर असलेलं असं मन असलं पाहिजे आणि अतिशय उत्तम बुद्धी कुशाग्र असली पाहिजे, तरच आपण चांगलं काम करू शकतो. आणि हाच विश्वास युवकांकडे त्यांनी दिला होता असं म्हणावंसं वाटतं.
हं.
आणि त्याचबरोबर स्वामीजींकडनं जर कुठली शिकवण घ्यायची असेल तर मी मगाशी म्हटलं तसं की डोळे उघडे ठेवून समाजात जगा असं मी का म्हणतो, तर स्वामीजींचं एक भजन बंगालपासून सगळीकडे प्रसिद्ध आहे, त्यातल्या चार ओळी सगळ्यात महत्वाच्या आहेत असं मला वाटतं.
हं.
की ईश्वर शोधायचा आहे ना, मी आज बघितलेलं आहे की बाबा मी काय 16 सोमवारचं व्रत करते, मी काय बाबा शुक्रवारचं हे करतो, मी काय बाबा मार्गशीर्षातले गुरुवार करतो, मी काय बाबा दर गुरुवारी दत्ताची हे वाचतो आणि मी अमुक ठिकाणी जाऊन दत्ताचं दर्शन घेऊन येतो. स्वामीजी म्हणतात तुम्हाला ईश्वर शोधायचा ना, कुठे शोधायचा मी सांगू का? आणि म्हणून स्वामीजी ती व्याख्या मांडताना असं सरळ म्हणतात, ते बंगालीच फार सुंदर चार ओळी आहेत त्या, बहुरूपे सम्मुखे तोमार एडी छाई कोताय खोजेचे ईश्वर, जे जोन कोरे जीवे प्रेम छेई छेई शे ईश्वर. म्हणजे काय की बहुरूपे सम्मुखे तुम्हाला, एवढी माणसं आहेत तुमच्या आसपास, वेगवेगळ्या पद्धतीची, वेगवेगळे पेहराव असलेली, वेगवेगळी आचारधारा असलेली, वेगवेगळी विचारधारा असलेली, वेगवेगळी आर्थिक परिस्थिती असलेली, वेगवेगळ्या व्याधींनी ग्रस्त असलेली, चिंताग्रस्त असलेली, सगळ्या प्रकारची बहुरूपे सम्मुखे तुम्हाला.
एवढी माणसं आजूबाजूला असताना तू अजून कुठे ईश्वर वेगळा शोधतोय? एडी छाई कोताय खोजेचे ईश्वर, जे जोन कोरे जीवे प्रेम, ज्याचं तुला वाटेल की ह्याचं मी दुःख हरण करू शकतो, ह्याला त्यातनं मुक्त करू शकतो, ह्याला त्याच्या काळजीग्रस्त आहे त्याच्यापासून बाजूला करू शकतो, याला मी दोन घटका आनंद देऊ शकतो. जे जोन कोरे जीवे प्रेम, जो जीव तुला वाटेल ज्याच्याशी तुझं तादात्म्य पावेल मन, छेई छेईशे ईश्वर, तिथेच तुला वेगळा ईश्वर भेटून जाईल. तुला वेगळीकडे मंदिरात जाऊन, कुठेतरी पोथ्या पुराणात जाऊन, कुठेतरी धर्मस्थलावर जाऊन ईश्वर शोधायची गरज नाही. हा जो अत्यंत महत्वाचा मूलमंत्र त्यांनी दिला, आपल्या धर्माची पताका दिसण्यासाठी मंदिरं, मठ यांची स्थापना झालेली आहे, ती आपली स्थानं आहेत, हे बरोबरच आहे. पण त्या स्थानांवरनं फक्त प्रेरणा घ्यावी आणि कर्म मात्र समाजामध्ये करावं तर ईश्वर भेटतो, हे जे स्वामीजींनी सांगितलेलं तत्व आहे तेच युवकांनी आजच्या काळात अनुसरलं पाहिजे असं मनापासून मला वाटतं.
विवेकानंदांचं व्यक्तिमत्व, त्यांच्या जीवनाचं सार आणि आता तुम्ही म्हणालात तसे मूल मंत्र हे तुम्ही खूप सोप्या पद्धतीने आज इथे आम्हाला सांगितलेत. तुमचे खूप मनापासून आभार. धन्यवाद. नमस्कार.